पाटणसावंगीला प्राथमिक आरोग्य केंद्र होतं. नागपूर जिल्ह्यामध्ये गाव पातळीवर पहिलंच ग्रामीण रुग्णालय जर आणलं असेल ते sunil kedar साहेब मंत्री नाही, आमदार असताना आणलेलं आहे. 2012-13ला प्रशासकीय मंजुरी आणि त्याचं भूमिपूजन साहेबांनी केलं, त्याची मंजुरी त्यांनी आणली आणि 2021ला ती इमारत कंप्लीट झाली. प्रोटोकॉलनुसार मुख्यमंत्री महोदय जर त्यांचं उद्घाटन घेत असेल तर घेतलं पाहिजे, पण त्यांचं सगळं श्रेय हे sunil kedar साहेबाला द्यायला पाहिजे. काम कोणी करावं आणि लड्डू कोणी करावा, तसं तर देशात होत आहे. त्याची रिबीन कापाची जर अधिकार कोणाला असेल ना तर ते sunil kedar साहेबाला आहे. खरं असं असेल मुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदय तर त्यांनी मनाचा मोठेपणा करावा आणि रिसर पत्रिका छापायला पाहिजे की उद्घाटन शुभ हस्ते सुनीलजी केदार साहेब यांच्या हस्ते शुभ हस्ते उद्घाटन ग्रामीण रुग्णालयाचे आहे आणि आम्ही तिथे प्रमुख अतिथी म्हणून येतो. तर मी देवेंद्र फडणवीस साहेबाला सलाम ठोकीन, तिथे जाऊन सलाम ठोकेन की खरा मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचा, की त्यांना जाणीव आहे की हे काम कोणाचं आहे, मंजूर कोणी केलेलं आहे. आणि मग ते कसं म्हणजे आयतं ते पकवान बनलं ना खाऊन कोण राहिलंय.